माझा शेतकरी न्यूज या चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. महाराष्ट्रातील लाडक्या बहिणींसाठी आनंदाची बातमी आहे. राज्य सरकारने मोठा निर्णय घेतलेला आहे, त्यात आपण सविस्तर पाहूया. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील महिलांची EKYC प्रक्रिया मोठ्या प्रमाणावर सुरू आहे. या दरम्यान अलीकडे काही जिल्ह्यांमध्ये उद्भवलेल्या नैसर्गिक आपत्ती, महिलांनी उपस्थित केलेल्या अडचणी लक्षात घेऊन राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या सूचना आणि मार्गदर्शनाखाली EKYC करण्याची मुदत आता वाढवण्यात आली आहे. याआधी ही मुदत 18 नोव्हेंबर 2025पर्यंत निर्धारित अंतिम मुदत होती, पण निर्धारित मुदत आता वाढवण्यात आली आहे. महिला आपली EKYC 31 December 2025पर्यंत करू शकणार आहेत, कारण आता राज्य सरकारने EKYCची मुदत 31 डिसेंबर 2025पर्यंत करण्याचा निर्णय शासनाने घेतल्याची माहिती राज्याच्या महिला आणि बाल विकास मंत्री आदिती तटकरे यांनी दिली आहे. EKYC करताना महिलांच्या आधार कार्डशी लिंक असणाऱ्या मोबाईल नंबरवर OTP येतो. त्यानंतर महिलेच्या वडिलांच्या किंवा पतीच्या आधार कार्डवर लिंक असलेल्या नंबरवर दुसरा OTP येतो. त्यानंतरच ही EKYCची प्रक्रिया पूर्ण होत आहे. यामुळे महिलांना अनेक अडचणींचा सामना करावा लागत आहे. अनेक महिलांच्या वडील किंवा पतीच्या मोबाईल नंबरवर OTP येत नसल्याची तक्रारही येत होती. यावरही राज्य सरकारने उपाय शोधला आहे. तसेच अशा प्रकारच्या अनेक समस्यांसाठीच EKYCसाठीची मुदतवाढ करण्यात आली आहे. कोणत्याही लाभार्थी महिलेला याचा फटका बसू नये यामागचा प्रामाणिक हेतू सरकारचा आहे. अलीकडील नैसर्गिक आपत्तीमध्ये अनेक कुटुंबांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले आहे. तसेच काही महिलांच्या पती किंवा वडिलांचे निधन झाल्यामुळे संबंधित आधार क्रमांकावर OTP प्राप्त होणे अशक्य झाले आहे. अशा परिस्थितीत अपूर्ण KYC प्रक्रियेस मुदतवाढ देणे आवश्यक आहे. तसेच ज्या पात्र महिलांच्या पती किंवा वडील हयात नाहीत किंवा ज्या महिला घटस्फोटित आहेत अशांनी स्वतःची EKYC प्रक्रिया पूर्ण करून संबंधित मृत्यू प्रमाणपत्र, घटस्फोट प्रमाणपत्र किंवा माननीय न्यायालयाचा आदेश यांची सत्यप्रत सादर करणे आवश्यक राहील, असं महिला आणि बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी सांगितलं आहे. या अनुषंगाने पात्र महिलांना न्याय मिळावा आणि कोणतीही पात्र महिला तांत्रिक किंवा अपरिहार्य कारणामुळे योजनेपासून वंचित राहू नये, ही शासनाची भूमिका आहे. याकरता माननीय मुख्यमंत्री आणि दोन्ही माननीय उपमुख्यमंत्री यांच्या मार्गदर्शनाखाली महिलांच्या हिताचे भान राखत EKYC प्रक्रियेस 31 डिसेंबर 2025 पर्यंत मुदतवाढ देण्यात आली आहे. तसेच विस्तारित कालावधीत लाभार्थ्यांनी आपली EKYC प्रक्रिया पूर्ण करावे, असेही आवाहन मंत्री आदिती तटकरे यांनी केले आहे. माहिती आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा.